अगं पूजा, उरक की पटापटा, काव व्हायचं धुणं एवढं मोठं पल्लं या रगा ल्यापाटी त्याला लेकालाच बसली खेळत. उरक पटापटा पटापटा, काव व्हायचं धुणं धुवायचं? किती पडले अजून धुणं धुवायचं? किती ढिगारा लागला अजून? हा?
मी त्यांनाच बोलावते धुवायला. तिथं निमी अर्धी धुवून झाली व्यापाटी, बस झाला. आता मी त्यांना बोलवते. थांबा, तवर धुवू नका. पसरला असत्या घरात निवांत. पांघरायला लय लागतं, पसरले तर. उठा, उठा, उठा.
ए, ए, तू काही ऍडमिट लागली काय?
चला चला, खशाली तर पसरला लेपाटी धुवू लागायचं, खंडीभर पांघरायला लागतं तुम्हाला.
हा? अगे व्यायाम तर करू दे ना, व्यायाम कर का?
असल्या कसलं कोणाच्या पोटचं आहे?
टांगडासन.
कसला टांगडा असेल. चला उठा, लेपाट धुवू लागा, तिथं चांगला यायम निघतोय,
ए, काय अगं पूजा, व्यायाम करू दे की मला.
तिथं निघतोय चांगला यायम.
काय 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 करायचंय?
चला लेपाटी धुवू लागा मला.
तू दुखी बायांचा दसरा असतो, गड्यांचा दसरा असतो का? हा.
धुवू लागतात नवरा पण, आज काय नियम नाही बायकोनीच धुवावं म्हणून.
हा, नवरा हा. नाही नाही नाही, तुलाच पांघरायला जास्त लागतं. मला कुठं एक रग उघडा झोपतो मी बनेलावर, कधी पण बघायचं रातचं माझं.
खरं काय?
हम्म.
उठा.
अगं काय तुला लाज बीज तुझ्या बघ, गप की पूजा. पोरा देखता हाणते का?
उठा की धुवायला. ए, धुवायला यायला पाहिजे का नाही पप्पांनी? कृष्णा, पांघरायला लागतं का नाही खंडीभर?
नाही नाही म्हणते पोरग, नाही म्हणते, नाही म्हणते मग काहीतरी.
ए, तू बार काय म्हणून तुला नेत नाही, तू मोठा हो, तुला नेत. आता ह्यांना मज्जाच वाटते. उठा की,
अगं ह्याने पोट साफ तुला काय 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 धुयचं मला?
चला बाहेर.
कपडे घरातली काम करू दे की मला.
घरातली परत बघा काय असते ते.
हं?
आधी मला लेपाटी धुवू लागा.
अगं मी मी
ती सतरंजी नको, ते लेपाट नको.
मी काम नाही केलं तर तू काय खाणार? हं?
मी नाही स्वयंपाक केलं, तुम्ही काय खाणार?
काहीतरी बोलते ना का मी नाही स्वयंपाक केलं. तू असं असं वाटत बोलते. आई काय म्हणली का हिला तू?
आणि धुणं कवा जायचं?
मला धुवू लागा.
एकाच रगाला बसली खेळत.
अगं हे गाड्यांची कामं नसतात, बायांची असतात. तर दसरा बायकांसाठी खास असतो.
आणि गड्याने काय करायचं असतं?
का
गाड्याने
गड्याने मजा बघायची बायाची.
पांघरायला लागत नाही का? ती रॅक नको मला, दुसरी रॅक दी. ती लेपाट नको मला, दुसरं लेपाट दी.
अगं झाले सगळे धुवून टाकले, आता शेवट थोडं कशा
तळत आहेत की आणखी नाही दिवाणातली आणू काढून.
बर जाते खरा करायचं पहिले स्वच्छ करू दे मला.
आव केलंय स्वच्छ, आपटायचंय.
तुला आपते ना त्याचं खरा स्वच्छ करू दे. ये काय गाड्या.
धरा खराटा, पळून गेला. थांबा, वाते ह्यांच्याकडे बघतीच आता मी. पडायची पडायची.
पूजा ते कपडे
धुवायचे का मी कपडे?
माझ्या मागे लागू नको.
माझा लच.
आई आणते. आई
माझा पाय
मला का हाणते?
ए, भांडणं काय करता या?
मला खराट्याने हाणते का? हाणू नको तू.
धुवा. धुवा.
ते बस का टाकी.
धुवा लवकर.
शेवट थोड्यासाठी हाणते बरं का मी हिला.
तुमच्यामुळे माझा पाय घसरला.
पण पण भांडणं का करता या?
गप.
एक काम करा, तुम्ही दोघं बी जावा, माझी मी धुती. काय म्हणते ती करण्यात झालं कोळसण म्हाताऱ्याला आलं बाळसं. मी एकली करते धुणं धुती, भांडणं काय करू नका.
ते डायलॉग कवा हाणत्यात, ते डायलॉग कवा हाणत्यात माहिती का?
जा दोघं बी जावा. हं.
ती एका म्हाताऱ्याला लगीन करायचं असतं तवा हाणत्यात.
हं.
आता इथं लगीन करायचं
मग आता लगीन नाही, धुणं नाही धुवायचं. हे गड्याचं बाप सुनाचं लेकाचं काम असतं धुवायचं. हे काय आईचं काम असतं का? मग आई धुवायला लागले तर तुम्ही दोघांना म्हणत असतं की आई धुणं का आम्ही धुणं राहू दे.
शिने मला. तू तू नको तू ही दुसरी
तुम्ही काय करताय?
जो तुझ्यासाठी मी बासुंदी आणतो. जा, झोप झोप. हिने मला खराट्याने हाणलंय. मी माझ्यापुरती माझी रग धुणार आहे. मी ही बांग.
हिथं रग हिथं ती सतरंजी पांघरायची.
कृष्णा, तू काय घेतो पांघरान?
लगेच बारके घ्यायला बघतात.
तू काय घेतो पांघरान बाबू? हा, धुवून टाक एवढं. तू काय घेते? अख्खं घर घेते डोक्यात.
मी धुतलं बघा, मला जेवढं लागतं तेवढं पांघराय मी धुतलं.
तू अख्खं घर घेते डोक्यात, तू घर धुवायचं. मी फक्त ही डोक्यावर घेतो रग, रग धुणार आहे. तुला घेत नाही डोक्यावर, तुला धुवायला. हा, तुला डोक्यावर घेतो. धु तुला धु.
ए कृष्णा, हाताला
ती रग आपटा इथं धुवा.
हा, चल चल लाग धु. धर मला धुवून टाक. मी एकटा घेत नाही अर्ध, तू घेते अर्ध मी.
दोघं नीट तर घ्यायला येतंय का? त्यावर कप केला पालता लगेचच.
हा हा हा, धर घे.
उलगाडा की दिला लगेच धुवून ती.
कोपरं धरा, कोपरं धरा.
कोणी काढलं रे असलं जुनं चारवणाचं कार्यक्रम खेळ?
देवीने काढलं या. हा, देवीने काढलं.
देवीने काढलं व्हय?
देवीचा गट बसायचं म्हणल्यावर एवढंच 9 दिवस निर्मळ असतं. 12 महिन्यात एकदाच असतं निर्मळ.
मग मला सांग, देवी म्हणजे बाय, देवी म्हणजे बाईचा अवतार ना?
हे काय रोज रोज नसतं. हा, बाईचा अवतार नाही बाय.
मग बायाने धुणं धुवा, गडी कशाला?
हा.
ओ
मग गडी गडी पांघरत नाही का?
अगं मसोबाचा काय देव देव असला तर आम्ही करतो ना त्या बोकड बिकड.
धुला आहे गपचिपी, लगेच पळ काढतात.
हा
कसं कुठलं
तू कोपरं कसं आहे पुढे नीट चल.
मर तशीच मला धुवायचं.
काय गं नाही
माझ्या मागे पळत.
निबल घ्याय पाहिजे हाणायला.
माझ्या मागे माझ्या मागे
गाडी
दुखतंय दुखतंय दुखतंय. लपलंय टाव टाव करून जाशील.
माझ्या अंगावर एक निघून जात.
ए कडवा तिकडे असं आहे. तुम्ही तापट का तिथं म्हणजे काय लागेल
तुम्ही बरं बापासारखं आहे, चुलीत चालला धुणं धुवायला.
तिथं काय लागायचं जास्त मळायचं जास्त.
बरं चल, काय करू? पिळू का? काय करू?
त्याला दोनचं बीचं काय पिळायचंच लगेच.
आपटायची राहिली ती.
कसं आहे ना, ही असं समजायचं बायकोचं मुंडकं आहे, लय भारी रंग निघते, नुसतं पिळायचं. आपल्याला आणू का धरून?
मग आणखी आणतो ना.
माझ्या एकट्यावर आणलंय का? हा? मीच काय केलंय? आईने बोलावलंय तुम्हाला.
कशाला?
काय माहिती बोलवलंय.
मी निरमा साबण आणून दिलं आणि माझं काय आहे त्यात?
चला की आई म्हणती चला तुमच्या.
नाही नाही.
अहो ती काहीतरी बासून गेली आहे. आपल्या इथे फक्त सोफा बेड नाही बनवला तिकडं. तुम्ही का लागताय?
सुजलंय फार.
कस काय सुचलंय? तो काय काय?
ती आपटली या माझी रग आपटली का?
जावा तुम्ही. तो काय?
तुम्हाला पांघरा लागतं ना, तुम्ही धुवायचं. पांघरा कुणाला लागतंय का? बाया एकल्या पांघरत नाही ती.
अगं निर्मा साबण मी आणून दिली की.
निर्मा साबण आणलं मग घातलं की निर्मा साबण.
आता कसं बरं वाटायला लागलं मला. माझ्या एकट्यात आणण्यात चालला होता.
नाही, निर्मा साबण मी घातले ते आपटले ते.
म्हणजे त्यांचं बघून तुम्हाला लागले काय
विश्वास येत नसला तर आपापल्या हाताने आपापले कपडे धुवायचे.
थोडी आपट त्याला.
आपटायचे हाताने.
अरे तू का मध्ये मध्ये करतोय? जा ना तिकडं.
2 किलो निरमा आणून दिलाय.
ज्यांना सांगते धुवायला ती धुवायला, तर तुला मुला आलाय धुवायला.
ती पोरे ती माझी रग काढ.
नाही, तुमची तुम्ही धुवायची.
आम्हाला पण इथे उरकायचं आणि तुमचं काय मध्ये घरचं तर नाही.
रग काढ पाण्यात.
जाताय निघून.
साजन बेंद्रे गाणं काढलंय. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोनं उपास धरला, दोन सारवण झाला या घरी घट घालायचा ठरला. चला असू द्या.
काय असू द्या?
मी आंघोळ करून आलो.
आंघोळ करून धुतात का?
आंघोळ करून आलो.
आंघोळ करून धुवायचं नसतं, आंघोळ धुवायचं असतं.
असं का?
चल, दोन चार कपडे राहिले, चल या.
हे काय काय पिळू पिळू का पिळू का? सांग लवकर, मला जायचं.
त्याच्यात आणखीन एक रग आहे घरातली आपटी आहे, ती आणून देते, तेवढी धुवून द्या. आणि एक एवढा एवढा गटुडा आहे.
घे रग.
अहो याला जात
घे रग घे.
ते कशाला हेला जात की.
हिला जापटायची की.
ते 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 रग घे. ते बाकी
हीच हीच धुवायची हीच.
अगं ते घे ग.
हीच आपटा जात.
नाही.
आता
झाला.
इकडून इकडून जा. आधीच पहिला चकलाय माझा, कसं तरी पडली असती. दार उघडा कृष्णा, ए दार उघड. पळून आला बाई. चला.
नको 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 पूजा नको. पूजा नको.